हेचि दान देगा देवा, हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती आणि संपदा संत संगती सदा. गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. विठ्ठला विठ्ठला.
हरे
दास तुका. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी ऋषी महाराजाच्या वास्तव्यानं पावन झालेल्या आपल्या या शहापूर भूमीमध्ये त्यांच्याच पवित्र दरबारामध्ये त्यांच्या शुभ आशीर्वादाने संपन्न होत असलेल्या श्रीमद भागवत ज्ञान कथा यज्ञ आणि हरिनाम सप्ताहातील नवव्या वर्षांतर्गत काल्याच्या पूर्वसंध्येची ही उपांत्य कीर्तन रूपी वाक्पुष्पांजली तमाम श्रोतृजनांच्या चरणारविंदी समर्पित करण्यासाठी कीर्तनरूपी सेवेला मराठी भाषिक समाजाचे प्राण, महाराष्ट्राचे अस्मिता, वैराग्यमूर्ती जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा मागणीपर सदरातील जवळजवळ सगळ्यांच्या 100% पाठ असलेला हा अभंग सेवेला निवडलेला आहे. विठाला.
आपल्या शहापूर भूमीमध्ये दरवर्षी 3-4 तरी सप्ताह होतात नक्कीच, पण सगळ्यात भारावलेला, सगळ्यात श्रद्धेचा आणि आवडीचा सप्ताह म्हणजे ऋषी महाराजाच्या दरबारातला सप्ताह. ही भूमी वेगळी आहे, ही तपभूमी आहे. अलीकडं तुम्ही या मंदिराची उभारणी केली, पण ही ऋषीची जागा आहे असंच याचं नाभाविधान होतं. गावात विविध ठिकाणी मी कीर्तनं केली, पण गेल्या वर्षीपासून कोणीतरी यजमान घेऊन बाळू महाराजांनी मला ही सेवा दुसऱ्यांदा दिली. विलासरावच्या बैठकीत ते म्हणले, फक्त तुम्हीच गेल्या वर्षीचे कीर्तनकार ह्याच्यातले, नाही तर सगळे बदललेले ते. तर दरवर्षीच महाराज बदलायचे म्हणल्यावर महाराजाला गाव कुठं सापडायचे? पण विनोदाची गोष्ट सोडा. फार सुंदर नियोजन आहे, गोड अशी कथा तुम्ही धांडगे महाराजाच्या अमृतमय वाणीतून श्रवण केलेली आहे. गावातली जुनी महाराज मंडळी आमच्या हरिभक्तीपरायण शिंदे महाराज आहेत, बळीरामजी महाराज शिंदे, माने महाराज आहेत, माऊलीत कायला काकडे महाराज आणि गोपाळ महाराजाचं मृदंग तर काय बघायचंच काम नाही. सुंदर. इकडून सगळे टाळकरी परिचित अपरिचित मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. अगोदरच इथं 4लाच येऊन विठ्ठल महाराजांनी त्यांनी आम्हाला हुरडा खाऊ घातला, नंतर आम्ही गावात आलो होतो. बरेच महाराज लोक होते, मग कार्यक्रमाचा पूर्ण आनंद घ्यायचा खाण्यापिण्यासकट. जुने जाणते चांगले श्रोते आहेत, गाव बी माझं चांगलं परिचित आहे. वेगवेगळी भूमी असते आणि तुम्ही एक काम केलं, पुन्हा प्रत्येक कीर्तनकाराला जिथे यजमान दिलेले तर रोजचा कीर्तनकार त्यांच्या ओटीत टाकलेला, त्यांनीच हार घालायचे. म्हणजे कमी जास्त काही वर्गणी पडली तरी महाराज लोकांचं टेन्शन कमिटीवर येत नाही. पण हे ऋषी महाराजाची जागाच अशी आहे, न मागता न बोलावता नुसत्या रिकाम्या पावत्या दिल्या तरी लोक वर्गणीसहित पावत्या जमा करतात. धरलेल्या अपेक्षेपेक्षा दुपटीने कार्यक्रम तुमचा दरवर्षी सरस होतो, अशी जागा आहे. ए बोला, ए पोरा, काय करतो तुम्ही उभे ठाकून? खाली या, खाली या, इकडे बसा, खाली खाली बसा. काही काही जागा पवित्र असतात, काही काही जागा दूषित असतात, काही काही जागा सर्वसामान्य असतात. भगवान प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी, सीता माता ज्यावेळेस वनवासात होते. रामायण म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे. प्रभूची सेवा घडावी म्हणून सीता माता बरोबर गेल्या. सीतेने वनवासाला जावं असं काही ठरलेलंच नव्हतं. पण माझा पती दुःखात तर मी दुःखात, पती सुखात तर मी सुखात. तरी रामाने परीक्षा पाहण्यासाठी सांगितलं, सीते, 14 वर्षासाठी मी वनवासाला चाललोय, मी इथं नाहीये. तू एक काम कर, तू तुझ्या माहेरी मिथिलेला जा 14 वर्षापुरतं. तर सीतामाता रडून म्हणले, आजवर होती आमची ना आता झाली तुमची म्हणल्यावर त्या मुलीचं खरं घर सासर असतं. म्हणून बापाचं मोठेपण आणि माहेरचं मोठेपण सासर घरी त्या मुलीच्या काही कामाचं नसतं. बापाच्या घरी 40 लाखाची फॉर्च्युनर फोर व्हीलर गाडी असली तरी तिच्या नशिबाने नवऱ्याची ऊस तोडायची गाडी जरी तिच्या वाट्याला आली तरी तिने ती माझी मानावी. बापाची 3 ताळाची माडी तिच्या कामाची नाही, पण नवऱ्याची झोपडी तिच्या कामाची असते. प्रभू, माझं सर्वस्व तुम्ही आहात म्हणून मला मिथिलेला जा असं तुम्हाला म्हणायचं सुचलंच कसं? मी जाणार नाही, मी तुमची सेवा करणार. दुसरा पर्याय म्हणून राम म्हणले, सीते तू इथंच राहा. नाही म्हणले, मी तुमच्या बरोबरच येणार. त्रेतायुगातली सीता होती म्हणून ती प्रभूबरोबरच गेली. आताची कलियुगातली सीता असती तर म्हणली असती, कापूस विकल्यावर रेल्वेने मागून येते मी, तुम्ही व्हा पुढं तोपर्यंत. एवढ्या त्यागाने सीता माता गेल्या. लक्ष्मणाने उर्मिला, तुम्हाला गेल्या वर्षी दृष्टांत सांगितलं होता, उर्मिला नवीन लग्न झालेली पत्नी सोडून लक्ष्मणजी गेले, पण एका जागेवरती एका झाडाखाली ते थांबले. थांबल्यानंतर विषय असा झाला, रामाबद्दल लक्ष्मणाच्या मनात वाईट भावना आली, कधी नाही ती. आणि लक्ष्मणाकडे प्रभू रामचंद्र सीता माता दोघे संशय नजरेने पाहायला लागले. राम मनात म्हणले, हा खरंच माझी सीतेची सेवा करायला आला की ह्याच्या मनात काही दुसरी वाईट भावना आहे? सीतेलाही वाटलं लक्ष्मणजी का आले असते एकटी पत्नीला सोडून. तिघाच्या मनात दूषित भावना आली आणि ती जागा सोडले, थोडे पुढे गेल्यावर दुसऱ्या झाडाखाली ते बसले आणि तिघही रडायला लागले. लक्ष्मणजींनी प्रभूचे पाय धरून रडायला लागले, म्हणले, दादा, त्या जागेवर बसल्यावर तुमच्याबद्दल माझ्या मनात कधी नाही ती वाईट भावना आली. राम म्हणले, मलाही त्या जागेवर वाईटच भावना आली. सीता माता म्हणले, मलाही तसंच झालं, हे असं का झालं? अगस्तीची भेट झाल्यानंतर अगस्ती ऋषीला विचारलं, कारण भारत देशाचं पूर्वापार वैभव काय आहे? तर भारत महासत्ता आहे का नाही? औद्योगिक क्षेत्रात भारताने प्रगती केली का नाही? रस्ते चांगले झाले का? रेल्वे पटऱ्या टाकल्या का नाही? याच्यावरून देशाचं मोजमाप आपल्या कधीच झालं नाही. तर पूर्ण जगताला संस्कृतीचा वारसा देणारे ऋषी आणि संत मुनी या देशात जन्माला येतात, हे भारत देशाचं वैभव आहे.
अगस्ती ऋषींनी सांगितलं, प्रभू तुम्ही ज्या जागेवर बसला होता सुरुवातीला त्या जागेवरती खरदूषणाने त्यांनी अनेक ब्राह्मणांच्या हत्या केलेली ती दूषित जागा. त्या जागेवर बसलं झाडाखाली की चांगल्या माणसाची सुद्धा बुद्धी ढळते आणि मनात वाईट भावना येतात, कारण ती दूषित जागा झालेली असते. आणि काही काही जागा इतक्या पवित्र असतात की त्या जागेवर गेल्यावर परमार्थाशिवाय दुसरी काही भावना डोक्यात येत नाही. पण ठरलेल्या जागा असतात या देशामध्ये, भारत देशामध्ये अयोध्या जी आहे ती अयोध्या ही वैराग्य भूमी आहे. अयोध्या कोणती भूमी? वैराग्य भूमी. आणि आपलं प्रारब्ध चांगलं आहे, आपल्या डोळ्या देखत, आपल्या डोळ्या देखत प्रभू रामचंद्राचं आगमन अयोध्येमध्ये झालं. वर्ष झालं त्यांना, होऊन गेलं. त्रेतायुगातल्या प्रभू रामचंद्राला फक्त 14 वर्षाचा वनवास होता, पण माझ्या कलियुगातल्या प्रभूला 500 वर्षाचा वनवास भोगावा लागला. रामाचा वनवास गेला आणि अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र आले. माझं म्हणणं आहे, तुम्ही एकदा त्या प्रभूचं दर्शन करून या, अयोध्येतल्या रामाकडे जाऊन या. कधी जाऊन या? आपलं शेवटचं हे राम म्हणायच्या अगोदर त्या रामाकडे जा. विठाला विठाला. आता नेणारे आहेत शिंदे महाराज आहेत, सुळे महाराज आहेत, आपल्याकडे महाराज लोक ट्रिपा घेऊन जाणारे कमी नाहीत आणि व्यवस्थापन चांगलं असतं त्यांचं. मी त्यांच्याबरोबर गेलो नाही पण लगेच कळतं. जरूर एकदा अयोध्येला जा, एकदा रामलाला पाहून घ्या. ज्या गुरुजींनी मुहूर्त काढलं गणेश्वर शास्त्री द्राविडांनी, त्यांचा माझा असा कित्येकदा थेट संबंध आला महाराज. ते 84 साधारणतः 84 सेकंदाचं ते मुहूर्त होतं. अभिजित मुहूर्तावरती मृगशिरा नावाचं नक्षत्र होतं आणि त्याच्यावरती त्यांनी ते मुहूर्तावरती मूर्ती प्राण प्रतिष्ठापना केली. म्हणून एकदा बघून यावं असं ते ठिकाण आहे. ह्या काळातले ते ऋषी मुनीच आहेत. फार सुंदर गोष्टी आहेत. अयोध्येला हनुमान गडी आहे, रंगमहाल आहे. तुलसीदासजींनी सांगितलं, सीताराम जी की प्यारी रजधानी लागे, रजधानी लागे, मोहे मीठो मीठो सरयू जी का पानी लागे, मोहे मीठो मीठो सरयू जी का पानी लागे.
काय अयोध्येला? रंगमहल हनुमान गढी, वनी राम अति सुंदर, स्वयं जगत के मालिक बैठे कनक भवन के अंदर. सीताराम जी की प्यारी सुखदानी लागे, सुखदानी लागे, मोहे मीठो मीठो सरयू जी का पानी लागे. सुंदर ठिकाण अयोध्येचं. म्हणून अयोध्या ही वैराग्य भूमी आहे, गोकुळ वृंदावन ही प्रेमभूमी आहे, नर्मदा ही तपभूमी आहे, राजाओ महाराष्ट्र ही संत भूमी आहे. म्हणून या मातीमध्ये संत महात्मे दक्षिणेत ज्यावेळेस प्रभू रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मणजी नाशिकला पंचवटीला आले, तर तुम्ही भावार्थ रामायणाचा अभ्यास करणारे माणसं इथं सगळ्या ऋषीचे आश्रमच, सुतीक्ष्ण ऋषी, मांडव्य ऋषी, वेगवेगळे ऋषी, मंदकर्णी ऋषी, ह्या ऋषी लोकांनी ह्या ठिकाणी अनुष्ठान केले. हे दंडकारण्य होतं आणि त्यांनी अनुष्ठान केल्यामुळे ती जागा पवित्र झाली. आज या जागेवर आल्यानंतर अंतकरणात जे वेगळे स्पंदन होतात त्याचं कारण काय? तर ऋषी महाराजाचं साक्षात ही तपाचं ठिकाण आहे.
जेथे आठविती स्वामीचे ते पाय, उत्तम ते ठाव रम्य स्थळ, उत्तम ते ठाव
रम्य स्थळ.
तेथे आठविती स्वामीचे ते पाय,
ज्या ठिकाणी प्रभूचं ध्यान करतात, नामस्मरण करतात, ती जागा पवित्र असते. तशी ही जागा अतिशय पुनीत आहे, पावन आहे. आणि आणखीन तिथं काय भस्म निघतं ना महाराज, आणखीन भस्म निघतं, अशी पुनीत जागा आहे. हे दंडकारण्यच होतं पूर्वीच्या काळात. म्हणून ऋषी संत महात्मे हे मार्ग दाखवणारे आहेत. त्यांच्या पुढं काहीतरी उत्सव करावा ही आपली कृतज्ञता आहे. म्हणून दरवर्षी तुम्ही हा उत्सव करतात. पाठीमागे केला असेल कधी, आपण नसतो त्यावेळेस कुणीतरी सप्ती केलेच असते. आपण त्याला मोठं मूर्त स्वरूप आणलं 9 वर्षामध्ये. उपांत्य सेवा असल्यामुळं प्रभू पुढं आजच्या या अभंगाद्वारे आपल्याला मागणी मागायची आहे. संत महात्मे बोलू नका रे, संत महात्मे कुणाकडे मागत नाहीत आणि जे मागतात ते संत नाहीत. मागण्याने माणसाची किंमत कमी होते. वारकऱ्याची महाराजाची किंमत कशाने वाढत असते तुम्हाला सांगतो. सकाळी उठला, स्नान केलं, देवपूजा केली, मंदिरात दर्शन घ्यायचं आणि आपलं घर गाठायचं.
तर विनाकारण चौकात थांबायचं नाही, वाट्यावर बसायचं नाही, राजकारणातल्या फालतू गोष्टीची चर्चा करायची नाही. तर म्हणतात महाराज घरण शेत याच्याशिवाय कुठंच थांबत नाही. नाही तर मग काय, एक तास हरिपाठ म्हणायचा आणि दीड तास गावगाड्याच्या गप्पा हाणल्यावर हरिपाठ घरी जातच नाही, तिथंच जिरवतो. विठाला विठाला विठाला. काही मागण्याने तर किंमत राहतच नाही, काय मागूच नाही, गोष्ट खरीच आहे. पण जे काय मागणी पर सदर मोठे तुकोबारायच्या गाथीमध्ये मग मागतात का? त्याचा अर्थ असा, जे मागतात ते देवाने आग्रह केल्यामुळं परमार्थाला पोषक आहे ते मागतात. याच्यावर जास्त आपल्याला उहापोह नाही करायचा. संसारातलं त्यांनी काय मागितलंच नाही. बरं, मागायचं देव मागा म्हणतो म्हणून कुणाकडे मागायला पाहिजे? तीन गोष्टी सांगतो तुम्हाला. ज्याच्याकडं भरपूर देण्यासाठी तो समर्थ आहे, त्याच्याकडे काहीच कमतरता नाही, त्याच्याकडे एक मागावं. त्याच्यानंतर भरपूर असूनही उपयोग नाही, देण्याच्या बाबतीमध्ये तो माणूस उदार पाहिजे. आणि तिसरा मुद्दा, द्यायचं त्याच्या हातात पाहिजे, त्याला स्वातंत्र्य पाहिजे. त्या तीन गोष्टीची गरज आहे. आता काय काय माणसं भरपूर उदार येतं, त्यांच्याकडे भरपूर आहे, पण त्यांच्या हातातच काही नाही. हे कमिटीवाले कुठे गेले विलासराव? तुम्ही असे बुक घरोघर येऊन फिरतात का, लगेच वर्गणी देतात का तुम्हाला, का मागून आणून देतात? काय काय गावात पद्धत कशी, जायचं की लगेच वर्गणी वसूल करायची. एका गावात प्रत्येक उमऱ्याला 1500 रुपये ठेवले होते बरं का, तळेकर महाराज, 1500 रुपये. हे कमिटीचे लोक गेले, त्या माणसाने घोंगडी टाकली. घोंगडी टाकल्यानंतर बायकोला म्हणलं तो चहा कर, हे कमिटीचे लोक आले. बिचारे 8-10 दिवस काम धंदे बंद करून मळयंत्राला कुलूप ठोकून ते सप्त्यासाठी झटत येतं. चहा करा ह्यांना सगळा. मग ती किचनमध्ये चहा करीत होती. तर तो माणूस म्हणला किती वर्गणी? हे कमिटीचे म्हणले काय ना 1500 रुपये. ते म्हणला टिपा लिहा. तर आतून चहा करता करता ती बायको खाकरली. अहो म्हणली 1500 काय होतं, किती महागाई वाढली, आणखी 600 रुपये ऍड करा, 2100चे राऊंड फिगर करा. ते म्हणलं बरं. ह्यांना तर वाटलं महागाला तो 1500 भेटले 2100. हुरकच आला त्या कमिटीला. त्यांनी ते 2100 घेतले, पावती फाडून दिली आणि पुढच्या घरी गेले. तिथे बी क्वाटवर बसली. तो म्हणला ए हे वर्गणीवाले आली, चहा कर. ती चहा करीतच होती. मग हा लगेच ह्यांना म्हणला कितीचा आकडा या वर्षी? म्हणले 1500चा. म्हणला टिपा. पण चहा करता करता ते पुढच्या घरची बाई चहा करता करता 1500 म्हणल्यावर खाकरली. ते म्हणला हजारच टिपा. तिच्या खाकारण्याने ते 500 रुपये कमी झालं, टप्पर तर नाही त्याची. आता अशा घर गृहमंत्री म्हणल्यानंतर काय त्यांना दानधर्म घडणार आहे? मग तुकाराम महाराज म्हणले धर्म तयासीच घडे रे ज्याचे स्वाधीन भाजरे. विठाला.
आणि काय काय उदारच नाहीत माणसं. अहो, बरेच माणसं स्वतः जिवंत आहेत तोपर्यंत, ती जिवंत आहेत तोपर्यंत 10-5 लोकांना जीव घालीतच नाहीत. त्यांच्या गंगापूजनाला जेवले ती जेवले लोक डायरेक्ट. तर त्यांनी कधी वार करायला पंगत घातली, कुठं क्षेत्रात 10-5 रुपये वर्गणी दिली, असं काहीच नाही. मग बऱ्याच जणाच्या घरात पैशाला येणं म्हणजे पैशाला जन्म ठेपच ते. कपाटात नोटा शिरले की नोटबंदी झाल्यावरच फेकून द्यायचे, तर हो तसं तसंच पाहिजे. असे कंजूस माणसं का आपल्याकडं पंक्तीत बाबा दणकून पंक्ती, अख्खं गावात जेवायला दाळभट्टीच्या पंक्ती. हे म्हणले चला दाळभट्टी, म्हणलं समर्थ कारखान्यापाशी इटाची भट्टी आणि तुमच्याकडे दाळभट्टी, व्यापक पंक्ती सगळ्या. एका गावात असा सप्ताह ठरला आणि काही का माणसं एवढे कंजूस, वर्गणी द्यायचं त्यांच्या जीवावर येतं. ते म्हणलं वर्गणी द्यायची ना, सप्त्याला जायचं नाही. पण भागवत कथेला त्या माणसाची बायको गेली आणि दान धर्माचं काय पुण्य असतं तिने ऐकलं. ते नवऱ्याला म्हणले, अहो आपल्याला एखादी पंगत घ्या ना. त्याला तर घ्यायचीच नव्हती, पण तो म्हणला गुतल्यात अगोदर बघ पॉम्पलेट म्हणला तू, सगळ्या गुतल्यात म्हणला पंक्ती. ती म्हणली पंक्ती जर गुंतल्या तर हे माईक पसलीचे टाळकरी चांगली वाजवणारी गोपाळ महाराज ही माईक पसली माऊलीन ते 6-7 माणसाचा स्वयंपाक करते, तेवढे तरी निवडून आणा तुम्ही जेवायला. ह्याच्या लय जीवावर आलं, पण तो गेला आणि त्या 4-2 जणांना म्हणला चला जेवायला आपल्याकडं. हे वारकरी गेले, हातपाय धुवून घरात बसले, पण हा त्याच्या संग बसच ना, घर मालक दारात जाऊन उभा राहिला. आता वारकरी बी चौकशी बाजच असते, तर म्हैस वियालेली आहेच का, शेंगाचं पोत आहेच का, वारकरी कसा देत का? एक वारकरी चौकशी करून म्हणतो, अहो हो घर मालक, आम्ही तुमच्या घरी बसलो होतो, तुम्ही दारात उभा ठाकला, इकडे या ना. नाही नाही म्हणलं तुम्ही जेवा. हे जेवले आणि हात धुवून जाताना त्या वारकऱ्यांनी त्या घरमालकाला विचारलं, हात धोस तर फिरकलीच नाही हो, तुम्ही आलेच नाही. तर तो घरमालक काय म्हणला महाराज, तो म्हणला माझ्या डोळ्या देखत माझ्या घरचं अन्न कुणी खायला लागलं की एका एकाच्या नरडीचाच घोट घ्यावा लागतो म्हणून. ते म्हणले मंडप गाठीन त्याचा पहिलाच नंबर आहे बाबा. आता असे माणसं म्हणल्यावर काय पंक्ती व्हायच्या. विठाला विठाला. पण पैसान पाणी सारखं वाहत राहायला पाहिजे. एक बोलूच का तुम्हाला, सगळ्यात चांगली गुंतवणूक कोणत्या क्षेत्रातली? दान धर्म केलेली जी इन्व्हेस्टमेंट आहे याच्यासारखी गुंतवणूक चांगली नाही. तुम्ही एक पटीने दान दिलं की ऋषी महाराज तुमच्या संसारात वेगवेगळ्या मार्गाने हजार हाताने नक्की दिल्याशिवाय राहणार नाहीत राजा हो, एवढी शक्ती त्या दानामध्ये आहे. पण लोक फ्लॅट घेतात, कुणी गोल्डमध्ये पैसे गुंतवतात, कुणी शेअर मार्केटमध्ये, आणि तुमच्याकडं तर मोबाईल एक ॲप आलं तर त्याच्यावरच गुंतले सगळे. आहेत का तुम्ही कोणी? नाहीत ना? मला तीर्थपुरीने एक फोन आला, म्हणले लयच गेले महाराज लोक. आता महाराज लोकालाच काम सुचत, हे केबीसीचं महाराज लोकाला सुचत, ज्ञानराधामध्ये एफड्या करायचं आपल्याच लोकांना सुचत.
असं महाराजांनी असं चारित्र्य संपन्न असावं की व्यवहारात कुणी आपल्याकडं अशा अंगुली निर्देश करू नये. चार पैसे कमी मिळवा पण महाराजकीच्या क्षेत्राला धब्बा लागन असं वागू नये. ज्ञानोबाराय तुकोबारायची खांद्यावर आपल्या जबाबदारी, याचा आपल्या सगळ्यावरती उत्तरदायित्व आहे. उठाला उठाला. गुंतवणूक चांगली दानातली, दानधर्म माणसाने करावा, ती गुंतवणूक चांगली. आणि इथं जर चिकाटी काढाकाडी केली ना की देव कुंकड काही परमार्थात चिकाटी केली की कुंकडे उधळत म्हणून बरं का. कसं उधळत याचा का मेळच लागत नाही. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, पुढे चलतो. एका गावाला एक चैत्रात देवीच्या मंदिराचा उत्सव असायचा. 400-500 पायऱ्या होत्या. एका पोराने चप्पल हरपिली. त्याचा बाप रागावला, म्हणला चप्पल हरपिल्यामुळे तुला दुसरी चप्पल महिनाभर घेणारच नाही. उन्हाळ्याचे दिवस होती, ती चालली देवीच्या दर्शनाला. तो पोरगा म्हणला बाबा साधी तरी चप्पल घ्या मला. मग एक 100 रुपयाची पॅरागॉन चप्पल त्याच्या बापाने घेतली. तर बाप म्हणला पहिली चप्पल हरपिली आणि ही चप्पल घालून 500 पायऱ्या चढून वर जायचंय, दर पायरीवर जर पाय टाकला तर चप्पल किती घासल? पोरगा म्हणला काय करू? तर बाप म्हणला एक पायरी सोडायची आणि तिसऱ्या पायरीवर पाय टाकायचा. बरं का शिंदे महाराज? सुरू झालं मग. बस जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, कुणीकडे तरी जाऊ दे, तिकडे जाऊ दे, टाळकऱ्याकडे जाऊ दे, जाऊ दे. उठून एक जण हाना, उठून एक जण हाना, जाऊ दे. बरं झालं कुणी म्हणू नये महाराजाच्या कीर्तनाला काळी कुत्री सुद्धा नव्हती बाबा. नेमका कलर तसाच. विठाला विठाला. तर ते पोराला बापाने सांगितलं प्रत्येक पायरीवर पाय टाकण्यापेक्षा एका पायरीचा गॅप टाकायचा आणि तिसऱ्या पायरीवर पाय टाकायचा, म्हणजे चप्पल कमी घासल आणि जास्त दिवस टिकल. पण ते पोरगाच जास्त हुशार, त्याने दोन दोन पायऱ्याचा गॅप सोडा आणि चौथ्या पायरीवर गोपाळ महाराज ते ढांग टाकायचे. ढांगा टाकी टाकी दोन दोन पायऱ्याचा गॅप सोडी सोडीत गेले वरी. वरी गेले की त्या बापाने ते पोरग धरलं ना असं धुतलं म्हणता असं हाणलं. माझ्यासारखा माणूस होता, म्हणले का मारता हो? म्हणले तुम्ही का बसा मारा, तुम्हाला माहित नाही. ह्याला मी म्हणलो होतो एक एक पायरी सोडून चल, तर हे दोन दोन पायऱ्या सोडून चाललं. आणि मी म्हणलं चप्पल तर उलटी कमी घासली ना. म्हणले महाराज दोन दोन पायऱ्या सोडून चालल्यामुळं 100 रुपयाची चप्पल कमी घासली, पण 2100 रुपयाची जीनची पॅन्ट उधळी मागून, ते तुम्ही बघितलंच नाही. तसा राजा हो, इथं ऋषी महाराजापाशी जर काय तुम्ही काटकसर करता तर असं उधळण ना कुठं उधळायचं इथे. विठाला विठाला.
माझ्या तुकाराम महाराजांनी त्या पांडुरंग परमात्म्याकडे मागणी मागितली, तो समर्थाचे घरी सकळ संपदा, समर्थाचे घरी सकळ संपदा.
समर्थाचे घरी सकळ संपदा, समर्थाचे घरी सकळ संपदा.
नाही तुटी कदा कसयाची, नाही तुटी कदा कसयाची संगती पंगती, देवा सवे खडे, संगती पंगती, देवा सवे खडे. काय नाही देवाकडे सगळं आहे, समर्थ येतो. बरं, समर्थ आहे, दानशूर आहे तोची एक दानशूर दाता. दानशूरही आहे आणि देण्याच्या बाबतीत स्वतंत्र आहे. तुम्ही ज्ञानेश्वरीचं नेहमी अभ्यास करणारे महात्मे सगळे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तुझे अवदारे जाणो स्वतंत्र, देतान म्हणसी पात्रा पात्र, परी कैवल्य ऐसे पवित्र जे वैरी आहे दिधले. किती मोठ्या ओव्या सांगितल्या, कुणा कुणाला दिलं देवानी, पात्र अपात्राचा विचार केला नाही. तुवा संकादिकाचे निमाने सायुज्य सुरसु केला पुतणे, जे विषाची निस्तन पाने मारू आली. राजसूय यज्ञामध्ये 100 शिव्या देणारा शिशुपाळ, त्याला सुद्धा तू मुक्ती दिली. आयशा अपराधी या शिशुपाळा, आपण ते ठाव दिधला गोपाळा. आणि काय उत्तान चरणाची आबाळा द्रौपदीचा. सगळ्याला सगळ्याला म्हणून तू भरभरून दिलं, म्हणून औदार्यात तू पुढं आहेस, देण्याच्या बाबतीमध्ये तू स्वतंत्र आहे.
देवदेवनी उदार भक्ता देतो अमर पदे. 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 दातान म्हणे साना थोर वैरी सीतेची. देव सार्थक उतरिला, हा देह सार्थक वासुदेव छंदे. देह सार्थक वासुदेव छंदे. देखा जमे उद्धरिला नाम येणे मुकुंद. देखा जमे उद्धरिला नाम येणे मुकुंद.